नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चवीला खूप छान लागणारे आणि झटपट होणारे असे हरभऱ्याचे कटलेट बनवणार आहोत. सध्या चैत्रात सगळीकडे खूप हळदी कुंकू चालू आहेत आणि चैत्रातल्या हळदी कुंकाला हरभऱ्याने ओटी भरतात. आपण हरभऱ्याची उसळ नेहमीच खातो, पण जर उसळ खाऊन कंटाळा आला असेल तर आज हरभऱ्याचे कटलेट हा उत्तम पर्याय मी तुम्हाला दाखवत आहे. चला तर मग आता आपण ही कटलेट बनवायला सुरुवात करूयात. हे कटलेट बनवायला काय काय आता साहित्य लागेल ते बघूया. इथे मी 3 बटाटे उकडवून किसून घेतलेले आहेत. हरभरा मी वाफवून घेतलेला आहे, याला 4 शिट्या करून घेतलेल्या आहेत. ब्रेड क्रम्स लागणार आहेत. 1 चमचा आपल्याला गरम मसाला लागेल, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ लागेल, 2 हिरव्या मिरच्या, 1 पेर आल्याचा तुकडा, 2 लसणीच्या पाकळ्या आणि अर्ध लिंबू लागणार आहे. 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद लागेल. तर आता आपण हे कटलेट बनवायला सुरुवात करूयात. सर्वप्रथम हा हरभरा आपल्याला मिक्सरमधनं थोडासा जाडसर असा वाटून घ्यायचा आहे. तर मी हा वाफवलेला हरभरा, लसणीच्या पाकळ्या, हिरवी मिरची, आलं आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये. हे सगळं आता आपण मिक्सरमधनं थोडंसं जाडसर वाटून घेऊयात. हे सगळं मिक्सरमधनं आता आपण वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून घेतलं आणि आता याच्यामध्ये आपण हा किसलेला बटाटा घालूया. चिरलेला कांदा घालूयात. हळद घालूया, लाल तिखट घालूया, गरम मसाला घालायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालूया. मगाशी थोडं मीठ घातलेलं आहे, आता अजून थोडंसं मीठ घालूया. हे सगळं आधी मिक्स करून घेऊयात आणि मग नंतर याच्यामध्ये ब्रेड क्रम्स घालून परत ते छान मिक्स करून घेऊयात.
हे छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडे ब्रेड क्रम्स घालते. ब्रेड क्रम्स घातल्यावर त्या छान बाइंडिंग मिळतं, तर त्याकरता मी इथे पहिले 3 टेबलस्पूनच घालते ब्रेड क्रम्स. आणि आता हे आपण परत छान मिक्स करून घेऊया. आणि जर आणखीन थोडंसं हे सैल वाटलं, कारण बटाटा घातलं आहे त्यामुळे पाणी सुटायची शक्यता आहे, तर जर सैल वाटलं तर अजून एखाद दुसरा चमचा ब्रेड क्रम्स घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्या छोट्या टिक्की बनवायच्या आहेत. कटलेट बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला हवा तर तुम्ही आकार देऊ शकता. आता आपण हे शॅलो फ्राय करून घेऊयात. पॅनमध्ये मी तेल घातलं आणि आता त्याच्यामध्ये हे मी कटलेट शॅलो फ्राय करायला ठेवलेले आहेत. छान दोन्ही बाजूने आपल्याला हे छान खरपूस असे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त गरमागरम आणि झटपट होणारे असे आपले हे हरभऱ्याचे कटलेट तयार झालेले आहेत. तेव्हा तुम्ही ही हरभऱ्याची कटलेट नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.